परदेसी परदेसी जाना नहीं, आ जाना नहीं, माले सोडीसन, माले सोडीसन, तुला बिन नाही जीना या तुनी येईना, तुना बिन नाही जीना या तुनी येईना, परदेसी परदेसी जाऊ नको, माले सोडीसन, माले सोडीसन.
का रे, इथलं कसे दातचं शिर तुले बाहेरपर्यंत ऐकू येणार ना तुना गाणा.
खरं सांग रे, मी इथला हळू बोले राहिलो तर तुम्हाला कस काय बाहेर पडते लागस ऐकू? बाया मोठा कान शेत बो.
अरे तुले इथला कशा गम लागी गया, इथला याना माशी तू डिप्रेशन मा.
मुझे पीने का शौक नहीं, मगर बलजबरी पिलाते हैं, हो मुझे पीने का शौक नहीं, बलजबरी पिलाते हैं.
काय सांगे ना, काय समजत नाही भाऊ माले, मोकळं मोकळं चावा.
अरे काय सांगू तुले म्हणे दशा, इथलं टेन्शन शे, इथलं टेन्शन शे, मनासारखं टेन्शन कोणीच नाही शे.
इथलं कसा ना टेन्शन लाग भो तुले?
अरे काय सांगू, पन्नास हजार रुपया कर्ज काढी घेत, पण आता ते फेडाले जीवरी राहणार आणि त्यांना मग त्यांना मग अजून मार्च येणशी तर त्या कर्जवाला येतस फोन करतस, नुसतं डोकं खातच बो.
जाऊ दे, भांडाले भांड लागतच शे, जाऊ दे मर्दे.
अरे कसाले जाऊ दे मर्दे, दररोज उठी सुटी फोन येतस. हा अजून ती एक लाईट बिल वाली ती एक पोर दररोज येस, लाईट बिल भरा, लाईट बिल भरा. मार्च एंड शे, मार्च एंड शे, पार यास करणं जर करणं लाय भो.
जाऊ दे मर्दे, प्रत्येक ना दिवस येतस, आपला बी दिवस नाही जाते, फक्त जरा धैर्य राहतो, बरोबर सर्व व्यवस्थित होई जाय माहित का.
ती पाय लागे पाय. सोन्या, तुला अजूनपर्यंत पेमेंट येईल नाही बरं का?
हा ना वा का बरं सामना जराशी इथे कडकी चालू शे. हो, जरासं समजून घेत जावा. इतका दिवस पासून काय करायला होता तू? हा? चार महिन्याला बिल तर केलते, चार महिन्याला झोपा काय होता का इतला दिवस? मी काय म्हणत, जरा जरा करता करता बरी दिसू मी, तुम्ही काही लोड घेऊ नका. लोड घेऊ नका म्हणजे गल्ली नसा म्हणजे म्हणजे काय हे? चार महिना पैसे बिल भरेल नाही शे. मालकाने सदर रोज कताव की जाऊ कताव की जाऊ करतस. मग जशी लाईट बिल घ्यायची तशी नियमित भरत जावा, नाही तर काय करा, सरळ राजीनामा दे टाका ना. कट करी की जावा, लगेच कट करी की जात असत्या. हा ना, जरासं कनी इकडून तिकडून जराशी उलाढाल करणे पण हे पहिले लाईट बिल भरणं पडे माले. मग कवर भरशी पर मार्च निघी चालू ना. आज शेवटची तारीख शे एकतीस. आज नाही ना बरं भाऊ, तुला घर म्हणाय पलंग पलंग सर्व उचले की जासू आणि आज लाईट बिल कट केली जासू. पहिले सांगेस, नंतर बोला नाही माले. हा ना, मी सांगा ना, जरा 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 बरी दिसू. एक महिना पशी चालू शे, एक महिना पशी एक दिवस नाही ना. एक महिना पासून जे शे जे शे ते शेच तू ना अजून. हा अशा होत वारिंग भाऊ, चार वाजेपर्यंत भरत बरशी. आता आठ वाजेल तर चार वाजेपर्यंत भरत बरशी, नाही तर कटच करी की जातस.
ओ मॅडम, काय म्हणा मित्राला त्रास देणार तुम्ही? औ जरासं दम काढा तुम्ही. आता की आज एकतीस तारीखशी, थांबा, हळूहळू भरी देतो बिल. एकदमच तो बी कुठून पैसा आणे इथला? हो, आपण माणूस जेवढं लागणार तेवढं जरा जराच खातच ना, तसे भरायतो जरा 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 करता करता भरायतो बिल. हो, तुम्ही काय बरेच त्रास देऊ नका आणि काय नका.
ऐ, तू मदार मदार नको बोलू रे देडशा ना. तू कोण मदार मदार बोलाय ना? हा, तुला लाईट बिल भरेल का तू दुसरा ते ज्ञान दे ना ते? हा.
काय रायवळ बाई शबू, चांगलं सांगा ना विदर म्हणे कदस तापटत बसस.
सोन्या, चार वाजेपर्यंत तुला मुदत छे, नाही का बरं ना कट करी की जासू बरं का. पहिले शेवटच्या वारिंग छे तुले. हा गडबड जाय माय तू.
तर भाऊसन, अशा चालू शेतस म्हणा हाल. जर तुम्हाला जर काही थकेल पेंडिंग काही होय तर ते लवकरात लवकर भरी द्या भाऊसन, कारण की मार्च एंड लागी जायला शे. त्यामुळे तुम्ही जेवढं बी काही थक बाकी काही वगैरे वगैरे असे ते भरी द्या. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ खास काल्पनिक होता. या व्हिडिओशी कोणताही व्यक्ती अथवा कोणाही काही संबंध नव्हता. हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता आणि या व्हिडिओमध्ये जेवढा पण दिसाडेल होतं ते सर्व काल्पनिक होतं, ते खरं नव्हतं भाऊसन. हा व्हिडिओ खास हास्यासाठी बनाडेल होता भाऊसन. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहा, तुम्हाला मनपासून आभार. तर पुढल्या व्हिडिओमा भेटत भाऊसन. जय खानदेश.